नमस्कार. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारे डॉक्टर, मी डॉक्टर अमोल कृष्णराव वालझाडे, साईदृष्टी नेत्रालय, संगमनेर. आज आपण पाहणार आहोत डोळ्यांच्या अपघात घडल्यास त्यावर त्वरित काय उपचार करायला हवे व प्रथमोपचार कसे द्यावेत याविषयी आज आपण काही माहिती घेणार आहोत. प्रथम, डोळ्यामध्ये काही वस्तू गेल्यास तर डोळा चोळू नये. पाण्याचा प्रवाहाचा प्रवाह डोळ्यांवर सोडावा की जेणेकरून काही फॉरेन बॉडी किंवा काही वस्तू असेल तर ती निघून जाण्यास मदत होते. दुसरी गोष्ट, डोळ्यामध्ये काही रासायनिक पदार्थ पडल्यास, केमिकल इंजुरी आपण त्याला म्हणतो, तर त्वरित डोळ्यांवर पंधरा ते वीस मिनटं स्वच्छ पाण्याने त्याला धारा द्यावी, डोळा धुवून घ्यावा की जेणेकरून काही केमिकल जर असेल तर ते पूर्णपणे त्यातून निघून जाईल. तर त्यासोबतच जे केमिकल आहे किंवा त्या केमिकलचं नाव जे आहे ते त्वरित डॉक्टरांकडे घेऊन जावे व त्यातील पुढील उपचार करण्यास गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, डोळ्यांवर जर जखम झाली तर डोळ्या हलक्या हाताने आपल्याला त्यावर डोळा बंद करायचा आहे. डोळा चोळायचा नाही किंवा डोळ्यांच्या हालचाली पूर्णपणे कमी करायच्या आहे आणि त्वरित डॉक्टरांकडं आपल्याला जायचं आहे. त्यासोबतच जर डोळ्यामध्ये काचा किंवा काही लहान कण गेले असल्यास प्रथमतः एकतर डोळा चोळायचा नाही व घरी काही काच किंवा काही काढण्याचा प्रयत्न करू नये. डोळ्यांची हालचाल कमी ठेवावी व त्वरित डॉक्टरांकडं पुढील उपचार घ्यायला पाहिजे. त्यासोबतच आपल्याला जर काही डोळ्याला जोरात फटका बसला किंवा काही हे झालं तर आपण इंजुरी झाली तर पहिल्यांदा आपल्याला डोळा दाबायचा नाही आहे. त्यासोबतच जर थंड आईस पॅक आपण बर्फाचा बर्फ एखाद्या कपड्यामध्ये गुंडाळून त्याचा आपण शेक देणं गरजेचं आहे की जेणेकरून पहिल्यांदा स्वेलिंग, सूज वगैरे त्यामध्ये कमी होईल. तर हे असे काही प्राथमिक आपल्याला उपचार जे आहेत की ते आपण इमर्जन्सी आपण पहिलं करू शकतो व त्वरित आपल्याला पुढील उपचारासाठी डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. त्यासोबत जर डॉक डोळ्यांचं संरक्षण आपण जर म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेफ्टी गॉगल आपण कायम यूज करायला पाहिजे की जेणेकरून काही फॉरेन बॉडी किंवा बाहेरचं काही पदार्थ वगैरे आपल्याला त्यामध्ये जाणार नाही. त्यासोबतच एक प्रथमोपचार किट आपण जर म्हटलं तर यामध्ये काय की I wash आहे, त्यासोबत सलाईन सोल्युशन जे आपण म्हणतो ते एक आहे, त्यासोबत आपण स्टराईल कॉटन जो असतो तो व आर्टिफिशियल टिअर ड्रॉप हे कायम आपल्या प्रथमोपचार किटमध्ये ठेवायला पाहिजे. तर असेच आपले अजून नवीन नवीन डोळ्यांविषयी व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा. धन्यवाद.